ऑलरेडी आमचं उद्यापासून काँग्रेस पक्षाचं सगळ्या वरिष्ठ म्हणजे आमदार असतील, आजी माजी आमदार खासदार असतील, या सगळ्यांचं शिबिर 2 दिवसाचं लोणावळ्यामध्ये आहे आणि या शिबिराच्या निमित्तानं आम्हाला आज जायचं आहे आणि आज योगायोगानं राज्यसभेचा फॉर्म पण भरायचा आहे, त्यामुळे सगळ्या आमदारांची उपस्थिती इथूनच आम्ही तिकडे जाणार आहोत. त्यामुळे हे सगळे नियोजित आमची मीटिंग आहे आणि या नियोजित मीटिंगच्या निमित्तानं आम्ही आता या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.
आमदार आजच्या बैठकीत अनुपस्थित राहणार आहेत, कसं पाहता?
बघा, माझं हंबर्डे आहेत त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्या मुलाचं लग्न आहे त्याच्यामुळे ते अनुपस्थित राहणार आहेत, पण मतदानाला ते हजर राहतील. जवळकरांचंही माझं बोलणं झालं, ते माधवराव आमच्या शिबिरात येणार आहे. प्रत्येकांचं व्यक्तिगत कुठल्या कामामुळे ते अनुपस्थित राहतील आहे आणि ते आमचं परवानगी घेऊन राहतात आहे.
याबाबत काही पत्र अनुपस्थित राहणाऱ्या आमदारांनी आपल्याकडे सोपवण्यात आलेली आहे.
बिलकुल बिलकुल आम्हाला पत्र दिलेलं आहे त्यांनी आणि माझ्याशी व्यक्तिगत बोलणं पण झालेलं आहे.